हा, पलीकडचे का?
नमस्कार मॅम.
नमस्कार.
अ, मॅम आपलं नाव?
अर्चना काकासाहेब कोंडे.
अ, आपण आपलं गाव?
गणेगाव दुमाला, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
अ, मॅम आपलं शिक्षण काय झालेलं आहे?
माझं शिक्षण बी एस सी मायक्रोबायोलॉजी हे शारदानगर येथे मी अ, पूर्ण केलेलं आहे आणि बी ए मराठी मी लग्नानंतर अ, इथे आपले मांडवगण फराटा इथे पूर्ण केले.
अ, तर मॅम मी आता बघितलं की तुम्ही जे शेडनेट च एक अ, उद्योग चालू केलेला आहे, तो मिनिमम किती वर्षापासून चालू केलेला आहे?
हम्म. हो. अ, आठ वर्ष झाले.
आणि हा उद्योग चालू करण्याचं वैशिष्ट्य काय आहे?
अ, ह्याच्यामधून आपल्याला कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पन्न मिळतं. तरी समजा आपलं जर दहा गुंठ्याचं शेडनेट असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला दहा टन उत्पन्न काढू शकतो आपण.
आणि जे तुम्ही आता हे शेडनेट चालू केलं, ह्याच्यामध्ये आता जे आम्ही आता हे बघत आहे, तर हे पीक काय आहे?
हम्म. हम्म. हे अ, लाल पिवळी ढोबळी मिरची आहे.
तर आता तुम्ही ते लाल पिवळी अ, दुबळी मिरची म्हणताय, तर आम्ही आतापर्यंत ऐकलं होतं की फक्त हिरवीच दुबळी मिरची असते, तर तुम्ही आता हे लाल अ, दुबळी मिरची म्हणताय, तर हे अ, जे रोप तुम्ही हे कुठून आणलेलं आहे?
हम्म. हा हा. हा. हम्म. शिरूरमधून मागवतो, नर्सरीमधून. कुठल्याही नर्सरीमध्ये आपल्याला जिथे असेल तिथून मिळू शकतं.
आता तुम्ही अ, दुबळी मिरचीचं एक अ, शेत केलेलं आहे, तर अजून आपल्या शेतामध्ये काय काय आहे?
हो. आपल्या शेतामध्ये अ, ऊस आहे. ऊसामध्ये आपण अ, कोबी पण लावलेला आहे आता.
ऊसामध्ये कोबी?
हा, ऊसामध्ये कोबीचं उत्पन्न घेतलेलं आहे.
ऊस ऊसामध्ये कोबी का लावण्याचं काय वैशिष्ट्य आहे?
अ, आपण अ, उत्पन्न घेऊ शकतो अजून, म्हणजे डबल पिकातून आपल्याला जास्त फायदा होतो ना, त्याच्यामुळे आपण अ, घेऊ शकतो. आणि कोबीला दर पण आहेत आता चांगले.
आता अ, तुम्ही हे जे तुम्ही जे आता हे दुबळी मिरची केली, ती शेड नेट मध्येच काय केली?
हम्म.
हे बाहेर अ, म्हणजे पटांगणात पण करू शकत होता, पण तुम्ही शेड नेटच मारून का दुबळी मिरची तयार केली?
हो.
शेड नेटमध्ये क्वालिटी पण चांगली येते आणि अ, बाहेर थोडं लाल पिवळी ढोबळी मिरचीला प्रॉब्लेम होतो उन्हाचा वगैरे आणि अ, रोग पण कमी असतात शेडमध्ये आणि फवारण्या कमी लागतात मग थोड्या आणि उत्पन्न पण जास्त निघतं.
अ, आपले मिस्टर अ, जे आपले मिस्टर आहेत ते पण शेतीच करतात का जॉब करतात?
हम्म हम्म. नाही, ते सर्व्हिसला आहेत.
सर्व्हिसला आहेत.
हो.
त्यांचा तुम्हाला शेतीसाठी सपोर्ट आहे का घरच्यांचा?
खूप, हो हो, खूप चांगला सपोर्ट आहे. मिस्टरांचा पण आहे आणि सासूबाईंचा तर खूप जास्त आहे.
म्हणजे घरच्यांचा सगळ्यांचा सपोर्टमुळे तुम्ही
हो, सगळ्यांचा खूप सपोर्ट आहे. आणि दीर पण माझे अ, कृषी पर्यवेक्षक म्हणून काम करतात, तर त्यांचं पण आहे चांगलं मार्गदर्शन.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की हे शेडनेट उभं करण्यासाठी मला घरच्यांनी भरपूर साथ दिलेली आहे, त्याच्यामुळे मी अ, ह्या व्यवसायामध्ये शेडनेटचा व्यवसाय करत आहे.
हम्म. हो. हो.
मिनिमम हा शेडनेट नेटचा तुम्ही व्यवसाय किती वर्षापासून करतात?
एक आठ वर्ष झाले.
आठ वर्षापासून करत आहात. तर आठ वर्षामध्ये तुम्ही ह्या शेडनेटमध्ये कोणकुठले अ, पिकाचं अ, हे केलेलं आहे?
आपण अ, भरपूर पिकं घेतली ह्याच्यामध्ये, म्हणजे वेगवेगळे नवीन नवीन प्रयोग केले आपण. कधी ब्रोकोली लावला, कधी फ्लावर पण घेतलं आपण. आणि अ, आपण असंही केलं की प्रत्येक बेडवर वेगवेगळी अ, भाजी पण आपण अ, लावून पाहिली की बाबा कोणती चांगली येते.
तर आतापर्यंत जे भाजीचं तुम्ही म्हणला, तर आतापर्यंत बेडवर कुठली भाजी व्यवस्थित चांगली आलेली आहे?
सर्व आप- हम्म. हम्म. याच्यामध्ये ब्रोकोली आणि अ, हे डो- लाल पिवळी ढोबळी मिरची चांगली येते.
अ, जे बाकीच्या महिला आहेत ज्या शेती करतात त्यांना काय संदेश देण्याचा देतात?
हा हा हा. अ, आजकाल कसं होतं अ, महिलांचं की बाबा मला शेतात नाही जायचं, मला शेतात काम नाहीये करायचं, तर म्हणजे असं काही नाहीये. म्हणजे आपण अ, स्वतः शेती केली तर आणखी चांगल्या प्रकारे करू शकतो आणि लक्ष अ, घरातील महिलांनी जर शेतीमध्ये लक्ष घेत- घातलं तर अ, चांगली शेती होऊ शकते असं माझं मत आहे.
तुम्ही जे हे आता ढोबळी मिरचीचं पीक लावलेलं आहे हे किती रोपं आहेत?
हम्म हम्म हम्म. अ, आत्ता हे आपलं अ, दहा गुंठ्याचं आहे, तर त्याच्यामध्ये तीन हजार रोपं बसतात. आणि अ, तीन हजार अ, रोपांचं जे दहा गुंठ्याचं आहे शेड आपलं, तर त्याच्यामध्ये आपल्याला दहा गुंठ्यामध्ये दहा टन माल आपण काढू शकतो आणि चांगलं उत्पन्न मिळतं आणि हा प्लॉट आपण अ, नऊ महिने चालवू शकतो.
तर तुम्ही जे ह्या पिकासाठी जे औषधं मारता ते कुठून आणता?
हम्म, हम्म. अ, आपण अ, जे कीटकनाशक वगैरे आहेत किंवा खतं ते रेग्युलर ह्याच्यामधून आणू शकतो आपण दुकानातून. पण अ, आपण अ, आमची आमचंच एक आउटलेट आहे, बायो फर्टिलायझरची कंपनी आहे, तर अ, त्याच्यामधले पीएसबी केएसबी आपण वापरतो मायक्रोन्युट्रिएंट, ते जैविकमध्ये आहे. P S B K S B fine crop Symbiosis म्हणून कंपनी आमची, तर त्याचे रिझल्ट खूप चांगले.
म्हणजे तुम्ही जे शेडनेटचे जे अं, ढोबळी मिरची त्याला जास्त करून अं, जैविक खत वापरत आहे.
त्याच्या हम्म हम्म हम्म. हो, जैविक. हो, जैविक वापरतो आपण, जेणेकरून प्लॉट आपला जास्तीत जास्त दिवस चालू शकेल. त्याच्यामुळे खतांचा अपटेक चांगलं होतं. जे आपण रेग्युलर खतं देतो ना, त्याचं पीएसबी केएसबी हे मायक्रो ऑर्गॅनिझम्स वापरल्यामुळे अपटेक चांगला होतो आणि प्लॉट जास्त दिवस चालतो.
तुम्ही आठ वर्षापासून हे करत आहात, तर अं, त्याच्या आधी हे आता दहा गुंठ्याचं आहे, त्याच्या आधी किती गुंठ्याचं आपण केलेलं होतं शेडनेट?
हो. आपलं पूर्ण दीड एकरामध्ये हा हे आहे शेडनेट.
शेडनेट होतं.
हो, दीड एकर.
पण अं, दीड एकरात होतं, पण आता आम्ही ज्या कंडिशनला आलेलो आहे तेव्हा दहाच गुंठ हा शेडनेट तुम्ही ठेवलेला आहे.
हम्म हम्म. हम्म.
काय उद्दिष्ट आहे याचं?
अ, पाठीमागं जे चक्रीवादळ झालं त्याच्यामध्ये आमचे शेड अ, पडले. आठ वर्षापूर्वीचे होते ते पडले, त्याच्यामुळे ते आम्हाला करता नाही आलं. मग त्याच्यामुळे आम्ही दहा गुंठेच ठेवलेले आहे आता.
म्हणजे त्या टायमाला जे चक्रीवादळ सुटलं होतं त्याच्यामुळे तुमच्या मालाला आणि शेडनेटला भरपूर नुकसान झालेले आहे.
हो हो, त्याच्यामध्ये आपले शेड पडले. हम्म. हो, भरपूर नुकसान झालं. हो, भरपूर नुकसान झालेलं आहे आपलं त्यावेळी.
तर मॅडमचं म्हणणे आलं की जे आम्ही औषध वापरतो ते आमच्याच जैविक कंपनी आहे, त्यामधनं आम्ही औषध वापरत आहे, त्याच्यामुळे आम्हाला भरपूर पिकांना फायदा झालेला आहे. आणि शेडनेटमुळे जे कीटकनाशक असतात ते झाडांवर बसत नाहीत, त्याच्यामुळे भरपूर उत्पन्न निघत आहे असं मॅडमचं म्हणणे आलेलं.